श्री गुरुदेव दत्त. गणपतीची पूजा या दिवशी सकाळी उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. घरातील पूजास्थान स्वच्छ करून तेथे गणपतीची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावे. गणपतीला दुर्वा, फुले आणि धूप दीप अर्पण करावे. नैवेद्य गणपतीला मोदक किंवा लाडूंचा नैवेद्य दाखवावा. बेसनाचे लाडू अर्पण करणे शुभ मानले जाते. मंत्रजाप ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. उपवास अनेक लोक या दिवशी उपवास करतात. दिवसभर फलाहार द्यावा आणि रात्री चंद्रदर्शन झाल्यावर उपवास सोडावा. दानधर्म गरीब आणि गरजूंना नवीन कपडे, धान्य, फळे किंवा मिठाई दान करावी. विद्यार्थ्यांना पुस्तकं आणि तूप गूळ दान करणे देखील शुभ मानले जाते. चंद्राला अर्ध रात्री चंद्रोदय झाल्यावर चंद्राला पाणी अर्पण करावे. भजन कीर्तन. दिवसभर गणपतीची भक्तिगीते किंवा कीर्तन ऐकावे किंवा स्वतः करावे. वाद टाळा. हा दिवस पवित्र मानला जातो, त्यामुळे कोणाशीही वाद घालू नये. कपड्यांचा रंग महिलांनी शक्य असल्यास पिवळा किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करावेत. तुळशीचा वापर टाळा. गणपतीच्या पूजेत तुळशीची पाने वापरू नयेत. गायीची सेवा शक्य असल्यास गायीला चारा द्यावा. या उपायामुळे जीवनातील सुख समृद्धी नांदते आणि विघ्ने दूर होतात अशी श्रद्धा आहे. संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी माता आपल्या मुलांसाठी उपवास करतात आणि गणपती बाप्पाची पूजा करतात. मुलांसाठी काही खास उपाय <clears throat> करतात. व्रत आणि पूजा. आई मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आरोग्यासाठी संकष्ट चतुर्थीचे व्रत करावे. गणपतीच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे आणि पूजा करावी. घरी गणपतीची मूर्ती असल्यास तिची षोडशोपचाराने पूजा करावी. पूजेमध्ये दुर्वा, फुले, अगरबत्ती, दिवा आणि नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यामध्ये मोदक किंवा लाडू ठेवावेत, जो गणपतीला प्रिय आहे. संकष्ट चतुर्थीचे हे व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी. गणपती अथर्वशीर्ष पाठ करणे खूप शुभ मानले जाते. बुद्धी आणि विद्या प्राप्तीसाठी गणपतीला हिरवी वेलची आणि पिस्ता अर्पण करावे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जाप करावा. संकटे दूर करण्यासाठी गणपतीला लाल फूल अर्पण करावे. गुळाचा नैवेद्य दाखवावा.
ओम विघ्नेशाय नमः या मंत्राचा जाप करावा. आरोग्यासाठी गणपतीला तुळशीची पाने आणि मध अर्पण करावं. ओम गजाननाय नमः या मंत्राचा जाप करावा. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीसाठी गणपतीला पिवळी फुले अर्पण करावी. बेसनाचे लाडू अर्पण करावे. ओम सिद्धी विनायक नमः या मंत्राचा जाप करावा. दानधर्म, गरजू लोकांना अन्नदान किंवा वस्त्रदान, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दान करावे. इतर गोष्टी मुलांच्या हातून गणपतीला दुर्वा अर्पण करण्यास सांगावे. फुलाला गणपतीच्या स्तोत्राचे पठण करण्यास शिकवावे. या दिवशी नकारात्मक विचार टाळावेत आणि सकारात्मक राहावे. या उपायामुळे मुलांचे आरोग्य, बुद्धी आणि प्रगती चांगली राहते अशी मान्यता आहे. आईच्या श्रद्धेने आणि केलेल्या उपायाने गणपती बाप्पा नक्कीच मुलांवर आपली कृपा ठेवतील. संकष्ट चतुर्थीला भगवान गणेशाची पूजा केली जाते आणि त्यांच्या उपासनेचे अनेक महत्त्वाचे उपाय आहेत, ज्यामुळे जीवनातील अडचणी दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. काही महत्त्वाचे उपाय खालीलप्रमाणे आहेत. व्रत आणि पूजा. संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे व्रत सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत केले जाते. दिवसभर उपवास करून सायंकाळी चंद्रदर्शन झाल्यावर गणेशाची पूजा करावी. पूजेमध्ये गणपतीला दुर्वा, फुले, मोदक आणि लाडू अर्पण करावे. गणपती अथर्वशीर्ष किंवा गणेश स्तोत्राचे पठण करावे. विवाहासंबंधी अडचणीसाठी जर विवाह जुळण्यास अडचणी येत असतील तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेशाला 21 गुळाच्या गोळ्या आणि दुर्वा अर्पण कराव्यात. आर्थिक अडचणीसाठी, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी चांदीची गणपतीची मूर्ती घरी आणा आणि तिची पूजा करून हळदीच्या 5 गाठी अर्पण करा. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी घरात नकारात्मक ऊर्जा असल्यास पांढऱ्या रंगाच्या गणपतीची मूर्ती स्थापित करून संकटनाशक गणेश स्तोत्राचे पठण करावे.
कार्यक्षेत्रात यश मिळवण्यासाठी पूजेनंतर आपल्या हातात लाल रंगाचा धागा कलावा बांधा. दाम्पत्य जीवनातील सुखासाठी 2 बेसनचे लाडू, थोडे तीळ, तांदूळ, मेवे आणि एक फळ अशा 5 वेगवेगळ्या पोटल्या बांधून दान करा. कर्जातून मुक्तीसाठी गणपतीला गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवा आणि तोच नैवेद्य गाईला खायला द्या. इच्छापूर्तीसाठी गरीब आणि गरजू लोकांना वस्त्र आणि अन्न दान करा. चंद्रदर्शन आणि अर्घ्य. संकष्ट चतुर्थीच्या व्रतामध्ये चंद्रदर्शन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. चंद्रोदय झाल्यावर चंद्राला पाणी अर्पण करावे, अर्घ्य द्यावे आणि त्यानंतर उपवास सोडावा. गणेश मंत्राचा जप. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करणे खूप फलदायी मानले जाते. गणेश नामाचे स्मरण करणे. एकदम कपिल, गजकर्ण, लंबोदर, विकट, विघ्नेश, विनायक, धूम्रकेतू, गणाध्यक्षाय, भालचंद्र, गजाननाय या 12 नावांचे स्मरण केल्याने सर्व विघ्ने दूर होतात असे मानले जाते. ज्यांना या नावाचे पठण करणे शक्य नसेल त्यांनी ती ऐकावी किंवा शुभ मुहूर्तावर मोठ्या व्यक्तीकडून लिहून घ्यावी. तिजोरी किंवा कपाटात ठेवावी. संकष्ट चतुर्थीला केलेले हे उपाय तुमच्या जीवनातील अडचणी दूर करण्यात आणि मनोकामना पूर्ण.